beed चे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर अशोक बोल्डे यांनी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप करत रुग्णालयातल्या कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. या आंदोलनात रुग्णांचे मात्र हाल होत आहेत. सोमवारी रात्रपाळीला आलेले काही कर्मचारी डॉक्टर बोल्डेंच्या राऊंडच्या वेळेस झोपलेले आढळले. त्यामुळे संतापलेल्या डॉक्टरांनी कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय. पूर्णगाव, दरसवाडी, डोंगरगाव पोहोच कालव्याला चाचणी घेण्यासाठी पाणी सोडण्यात यावं या मागणीसाठी इथले शेतकरी आमरण उपोषण करतायत. या उपोषणाला सर्व पक्षीयांनी पाठिंबा दिला. या कालव्याचं काम पूर्ण झालं असूनही जिल्ह्यातली धरणं तुडुंब भरली आहेत. त्यामुळं खडक ओझर आणि पुणेगाव धरणातून होणाऱ्या ओव्हरफ्लोचं पाणी कालव्यामध्ये सोडायची मागणी लोक करतायत. नंदुरबारमधल्या सरदार प्रकल्प बाधितां बाधितांचा प्रश्न सुटता सुटत नाहीये. भूमिहीनांना जमीन मिळत नाही तोपर्यंत सरदार सरोवराची उंची वाढवू नये असा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असतानाही हे काम जोरात चाललंय. त्यामुळे संतप्त झालेल्या नर्मदा बचाव आंदोलनाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या मांडला. पुनर्वसन तात्काळ घोषित करावं, नाहीतर आंदोलन सुरूच राहणार असल्याचा इशाराही देण्यात आला. रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या गावातून नागोठणे ते दहेज दरम्यान गॅस पाईपलाईन टाकण्यात येते. या पाईपलाईनला विरोध करत संतप्त शेतकऱ्यांनी रिलायन्स गॅस पाईपलाईन विरोधात मोर्चा काढला. या पाईपलाईनला विरोध करण्यासाठी घेण्यात आलेल्या बैठकीतच आमदार सुरेश लाड यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांना मारहाण केली होती. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी या आरोपाचा निषेध करत हा मोर्चा आता काढला होता. गोंदिया जिल्ह्यातल्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील एस एस जे महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी उपविभागीय का अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. वेळापत्रकामध्ये बदल करून देण्यात यावा या मागणीसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. आंदोलकांची संख्या आणि रोष पाहता संस्थाचालक आणि उपविभागीय अधिकारी यांनी मध्यस्थी करत कॉलेजच्या वेळेमध्ये बदल केला. सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटांची वेळ बदलून अकरा वाजायची वेळ करता आली. ahmadnagar मधल्या पाथर्डीत सतत मुलीच होत असल्यानं एका विवाहितेनं मुलीसह आत्महत्या केल्याची धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. मुलगी नको असा हट्ट असल्यानं सासरच्या जाचाला कंटाळून विवाहितेनं मुलीसह विहिरीत उडी मारली. संगीता झामरे असं या मुलीचं नाव आहे. याआधीही विवाहितेच्या एका मुलीला विष पाजून मारण्यात आलं होतं. या प्रकारामुळे संपूर्ण गावात खळबळ उडाली असून पोलिसांनी पती आणि सासूला अटक केली आहे. सोलापुरातल्या जुगार अड्ड्याविरोधात ग्रामीण पोलिसांनी धडक मोहीम सुरू केली आहे. पोलीस अधीक्षक वीरेश प्रभू यांच्या नेतृत्वाखाली होटगी आणि किणी गावामध्ये छापा मारून जुगार अड्डे चालवणाऱ्या सूत्रधारांना अटक करण्यात आली आहे. या कारवाईमध्ये दोन लाखांचा ऐवज जप्त करून वीस जणांना ताब्यात घेण्यात आलंय.
जळगावातल्या धानोरामधील कुंजल कन्स्ट्रक्शनचा रेती ठेका रद्द केल्यानंतर जिल्हा प्रशासनानं अन्य ठेकेदारांकडे आपला मोर्चा वळवलाय. अटी शर्तींचा भंग करणाऱ्या चोपडा तालुक्यातील जय एंटरप्राइजेस, धुपे खुर्दमधील सरस्वती संस्था आणि मालेखेड्यातील साई गणेश संस्था या ठेकेदारांवर कारवाई करण्यात आली. रेती उपशाच्या अटी शर्तीचा भंग केल्याचा ठपका ठेवत या ठेकेदारांकडून सेहेचाळीस लाखांची रक्कम जप्त करण्यात आली आहे. शालेय पोषण आहारातील तांदळाचा काळा बाजार करणाऱ्या जळगाव जिल्हा परिषदेच्या शाळांमधल्या नऊ मुख्याध्यापकांना निलंबित करण्यात आलंय. जिल्हा प्रशासनाच्या या धडक कारवाईनं इतरही मुख्याध्यापकांचे धाबे दणाणलेत. शालेय पोषण आहाराचा तांदूळ काळ्या बाजारामध्ये जात असताना एम I D C पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर हा घोटाळा उघडकीस आला. मुंबई ते नागपूर या सुपर कम्युनिकेशन वेला जमीन देण्यास शेतकऱ्यांचा विरोध कायम आहे. वाशिम जिल्ह्यातल्या केनवड इथं महामार्गाचं सर्वेक्षण रोखून तसंच जिल्हाधिकारी मार्गावर मोर्चा काढून तीन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी या मार्गाचा विरोध केला. या महामार्गात जिल्ह्यातल्या एकोणपन्नास गावातील शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी जाणार आहेत. त्यामुळे एक गुंठाही जमीन देणार नसून प्रसंगी आंदोलन तीव्र करायचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. मागासवर्गीय विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या प्रश्नांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी पाथरी शहरात एक दिवसीय उपोषण करण्यात आलं. माजी राज्यमंत्री फौजिया खान यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात सामाजिक संस्था आणि शहरवासियांनी सहभाग नोंदवला. पाथरी शहरामध्ये सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं विद्यार्थी वसतिगृह उभारण्याची मागणी यावेळेस आंदोलकांनी केली. वर्ध्याच्या पंचायत समितीमध्ये तीन वर्षानंतर पोषण आहार समितीची निवड करण्यात आली आहे. त्याला आता वर्ष लोटूनही एक बैठक एकही बैठक झालं नसल्याचं उपसभापती संदेश किटे यांनी सांगितलं. त्यामुळे काहीतरी गौडबंगाल सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला. या संदर्भात तक्रारी सुद्धा आल्याचं किटे यांनी सांगितलं. नूतनीकरणाची मुदत संपल्याचं कारण देत परभणी पालिकेनं शहरातल्या पाचशेहून अधिक गाळेधारकांना गाळे रिकामे करण्याचे आदेश दिलेत. शहरातल्या पंधरा ते वीस व्यापारी संकुलातील बहुतांश लोकांचे कारनामे अनेक वर्ष करारनामे अनेक वर्षांपूर्वी संपलेत, मात्र तरीही पालिकेकडून वसुली सुरू होती. त्यामुळे व्यापाऱ्यांना करार संपल्याची माहितीच नव्हती. अशा प्रकारे अचानक गाळे रिकामे केल्यानंतर व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान होणार आहे. कोल्हापुरातल्या शिवाजी पुलाच्या संरक्षण कठड्याला एस टी बसची धडक बसल्यानं या कठड्याचा काही भाग कोसळलाय. पुलावर आल्यावर चालकांचं नियंत्रण सुटून ही बस संरक्षण भिंतीवर घासत गेली. सा-, साधारण तीस फुटांपर्यंत ही बस घासत गेल्यानं कठड्याचा काही भाग कोसळला. कोल्हापूर रत्नागिरी राज्य महामार्ग हा मार्गावर पूल हा पाल एकशे सदतीस वर्ष जुना ब्रिटिशकालीन पूल आहे.
तिकिटाच्या रकमेचा अपहार आणि गैरहजेरीच्या कारणास्तव गडचिरोली एस टी विभागातून बडतर्फ करण्यात आलेल्या नव्याण्णव कर्मचाऱ्यांना पुन्हा एस टीमध्ये सामावून घेतलं जाणार आहे. ब्रह्मपुरी, गडचिरोली, अहेरी आगारातील या कर्मचाऱ्यांना एक एप्रिल दोन हजार सोळापर्यंत बडतर्फ करण्यात आलं होतं. या कर्मचाऱ्यांची प्रकरणं तडजोडीनं निकाली काढून त्यांना कुटुंब सुरक्षा योजनेअंतर्गत अटी आणि शर्तींच्या अधीन राहून नेमणूक दिली जाणार आहे. अमरावती परिक्षेत्रीय विशेष पोलीस महानिरीक्षक विठ्ठल जाधव यांनी बुलढाण्यातल्या मेहकर शहराला भेट देऊन पोलीस ठाण्याची पाहणी केली. यावेळी शहरातील कायदा सुव्यवस्था तसंच पोलिसांच्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. तसंच शहरातील सर्वधर्मीयांशी चर्चा करून जातीय सलोखा कसा निर्माण होऊ शकतो याची माहिती दिली. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर ही भेट आयोजित करण्यात आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनी विद्यापीठासाठी झटणाऱ्या पंचरत्नांचा जीवनगौरव देऊन पुरस्कार करण्यात आला. Advocate Bhagwanrao Deshpande, doctor Gangadhar Pantawane, doctor Sukhdev Thorat, विभागीय आयुक्त उमाकांत दांगट आणि डॉक्टर अशोक कुकडे या पाचही मान्यवरांना त्यांच्या योगदानासाठी गौरवण्यात आलं. हिंगोलीत महाराष्ट्र भटके विमुक्त विकास प्रतिष्ठान संचालित कैलासवासी बापूराव सोळंके विद्यार्थी अभ्यासिकेचं उद्घाटन करण्यात आलं. जिल्ह्यातल्या भटक्या विमुक्त नाथ जोगी समाजातल्या मुलांना अभ्यासाची गोडी लागावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात येतोय. कळमनुरीचे आमदार संतोष टोरफे यांच्या हस्ते या अभ्यासिका वर्गाचं उद्घाटन करण्यात आलं. तसंच मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. ग्रामीण विकास मंत्रालय आणि बँक ऑफ इंडियाच्या संयुक्त विद्यमानं गडचिरोलीतल्या बेरोजगारांसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली. स्टार स्वयंरोजगार शिक्षण प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या अनेक तरुणींना प्रशिक्षण आणि कर्जपुरवठा करण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला तरुणांनी चांगला प्रतिसाद दिला. या शिबिरादरम्यान प्रशिक्षणार्थींना कायम वाहन चालक परवाना देण्यात येणार आहे. वाशिमच्या खासदार भावना गवळी यांनी ब्रिक्स परिषदेत महिला संसद परिषदेचं प्रतिनिधित्व करण्याचा त्यांना मान मिळालाय. लोकसभेच्या अध्यक्षा सुमित्रा महाजन यांनी भारतातून संसदेच्या कामकाजातील तज्ज्ञ सदस्य म्हणून भावना गवळी यांची निवड केली. या परिषदेत पाच देशातील संसदेमधल्या एक्कावन्न तज्ज्ञ सदस्य सहभागी झाले होते. यावेळेस हवामानातील बदल या विषयावर भावना गवळी यांनी आपले मुद्दे मांडले. श्रावण मासानिमित्त बेळगावातल्या दादा आष्टेकर यांच्या ज्योतिबा मंदिरामध्ये वैष्णोदेवी, अमरनाथ आणि ओंकारेश्वराच्या प्रतिकृती उभारण्यात आल्या. या प्रतिकृती पाहण्यासाठी भाविकांची गर्दी होते. दरवर्षी एका ज्योतिर्लिंगाची प्रतिकृती ज्योतिबाच्या मंदिरामध्ये उभारण्यात येते. यंदा ज्योतिर्लिंगाबाबतच लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या वैष्णोदेवी आणि अमरनाथ यात्रा यांचाही प्रतिकृती ज्योतिबा मंदिरामध्ये उभारण्यात आल्या.